सत्य मानावं लागणार आहे, नाकारून नाही चालणार. ज्यांना आपण आपले म्हणत होतो ते आपल्या पोरांचे मुर्दे पाडायला लागले, आरक्षण मिळवून द्यायला तयार नाही. सगळ्यांनी एक फळी तयार केली. आता ते येवल्यावाली 150 जणांची केली जाऊन का मला विरोध करायसाठी. अरे तो 150 येऊन दे नाही तर 500 येऊन दे, नाही पालथी पाडली ना त्या आईला खानदान नाही सांगणार. हा तर किती काय येऊ दे. गेलो आरक्षणात आम्ही, तू कशाला मराठी नाराज, उलट त्या येवल्यावाल्यांनी समजून घ्यायला पाहिजे. आपण विरोध केला तरी मराठा आरक्षणात गेले, त्याच्यापेक्षा कशाला नाराज अंगावर घ्यायची, मिळू द्या. राहिले तेच किती का आता 7-8% राहिले, ते किती राहिले ते मी आता घालणारच. 29 ऑगस्टला मराठी आरक्षणात गेले म्हणजे गेले. आता एक 2-3 कामं सांगतो तेवढे करा, एकाने गप्प बसायचं नाही. पहिलं काम, इथं बसलेल्या प्रत्येक माणसाजवळ 1000 नंबर आहे मोबाईल मध्ये, आहेत का नाही? त्याच्यात 500 तर मराठीचे असते. रोज एक दणका उठवायचा. प्रत्येकाने फक्त फोन करायचे एकमेकाला, मी मुंबईत चाललोय तू चल. किती सोपं गणित आहे. एखाद्या माणसाला जर 5-50 फोन आले, तो सकाळी फोन करून तुम्हाला म्हणणार तू पाय पडतो मला फोन नको करू, 100 फोन आले आता पण मुंबईला येतो आपण फोन करू नको. दुसरं काम हे लय महत्वाचं आहे. मराठा समाजातले गावातले सगळे राज्यभरातले ग्रामपंचायत सदस्याला सांगायचं मुंबईला चल. सरपंच, माजी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, माजी आजी सभापती, महापौर, नगराध्यक्ष, आमदार, खासदार, मंत्री यांना सगळ्यांना फोन करायचे आणि सांगायचं मुंबईला चल. ते प्रकार होते तो नाही तर हरकत नाही. तुमचा प्रामाणिकपणा तुमची जबाबदारी कर्तव्य काम करा. कारण त्याला आंदोलन हे आपल्या सर्व त्याचे पूर्ण मोठे त्या रुपये लागला. त्याला सांगा आता मुंबई प्रकरण माझ्या समाजातील लेकरं मोठे मुंबई तुमचं सगळं आणि तुझं जर नाही आला तुम्ही त्याला काही बोलू नका, आपल्याला फक्त सांगा घेऊन नव्हता त्या गावाला पळाला. तुम्हाला काय लागणार. आणि तिसरं काम, प्रत्येकानं संघाने जिल्ह्यातल्या तुम्ही काळजी.
काय करतात ते ट्रॅक्टर, टेम्पो, रिक्षा, जीप, कसा तो कसं काय करतात सगळं करा. समाजाला खरं, समाजाला खरं असा येतो, समाजाला काय फक्त द्या, समाजाला सांगा ज्या मी मुंबईत येते त्यांना 5-5 आणि त्यांना यायचं नाही. ते फक्त आम्हाला मुंबई कसं सोडायला तर तुम्ही वापस या. असं नुसतं समाज येतो. हा जर जर म्हणणार तुमचा संवाद जायचा ना, ते त्यांना 5-5 घेऊन कोण पडायला जातो तिकडे स्वतः वापस आणलं तर वापस आणलं तो मुंबई पर्यंत. आणि चौथा संभाजीनगर जिल्ह्यात जेवण मास्तर डॉक्टरांपैकी यांच्या पुण्याच्या गाड्या यांचा गाड्या फक्त बाहेर चार लोकांच्या गाड्या मारायला का होय आपण नेमकं चौकटी त्याच्याशी एवढं त्यांच्या गावाच्या भाषा सांगायचं. ते सगळी मदत करतात आपल्याला, सगळं साध्य करतात, फक्त गाड्या येत नाही. काला काय करतात त्याचं कारण सांग. 1 लाख मास्तर असेल राज्यात, 1 लाख डॉक्टर, 1 लाख वकील, 1 लाख झालं. तर 4 लाख 3 लाख होते आणि त्याच्या 4, 5, 5 10 लाख झाली. आपल्याला काय करतात? गरिबाच्या पट्टा होते त्यामुळे आमचं म्हणणं आहे, तुम्ही स्वतःसाठी त्यांनी सगळे लोक पोलीसमध्ये असेल, शेतीमध्ये असेल, लागत असेल, येत असेल, काय त्याच्यावर असेल ना, तुम्ही तुमच्या थांबा, तुम्ही तुमच्या गाड्या देत नका, पण तुमचं तुमचे पुतणी मिळून तुमचं मुंबईला पाठवा आणि ते आपल्याकडे देत नाही आणि ते देत म्हणून आपण अपेक्षा नाही करत. काय बुद्धिजीवी वर्ग आपला ते आपलं देत नाही, त्याचे कुठं म्हणतो गाडी नाही त्यामुळे देत नाही का भगवान देत नाही आपण स्टेशन सोडून तुम्ही पण तुमच्या माणसाला येते तर तुम्ही मुंबईला पाठवा, मग ते पाठवते. इतकी संख्या आहे आणि अशी मुंबई लोक येणार. मी आता अंदाज मला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये जाता मराठवाड्याचा कशा नाही त्याला इतकी लोक येणार त्यांना. फक्त निवेदन तुम्ही व्यवस्थित करा. प्रत्येकाला सांगा सोडून मुंबईला म्हणा असं सगळं भेटलं ते कसलं की तुम्ही तुमच्या किती घरी आणून तुम्ही फोन करा ना. बाबा भीती वाटते, त्रास होतो. कोणी काका संभाजीनगर जिल्ह्यातून मराठ्यातला जास्त मराठा चालतो. एका राज्यात असला मग त्याच्या नको तुम्ही हॉटेल त्याचा काय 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 सांगा. त्याच्या किती मोठा बाबा होते, त्याला मी करतो, पण तसं शक्यतो नाही. मला वाटतं तसं होणार नाही का? तसं आपलं काय काय सत्ता म्हणून काय झालं? सत्ता हे म्हणून का तो शिकवतो नाही, त्याचा कोणी काही लागत नाही. सत्ता असली तर या सत्तेची गरज मुंबईत सगळी तयारी केली आपण. त्या सत्तेत बाबाला बोलले नाम तो बाबा साहेब कीर्तनाला सगळ्या कीर्तन आहे. नामा म्हणतो धंदा नाही हो आणि नामा मग शरीर नाही दुपारच्या आहे. तिसरा पाठ संगीत म्हणजे अशी एखाद्याकडे कुठं एखादा व्हायला ते म्हणतो लाखाच्या सोबत त्यांना लाखाच्या देणार त्यांना फुकट. ते म्हणणं फुकट. शरीराने संगीताने बाबा एका पूर्व आपलं फुकट सुद्धा देऊ नका, फक्त ते म्हणजे कीर्तन आहे. त्याची मला तिकडून ते म्हणजे मला ते सांभाळ त्याला कीर्तन काय कीर्तन काय भजन काय भजन का ज्याला शरीर आवडतं ते त्याची शारीरिक जबरदस्त वाढते का आणि त्याला काही आवडत नाही. ते आता कोणाला
बसता येईना, त्याच्यात उठता येईना. गेलंच का चार
त्याला म्हणतो बाबा साहित्य
सगळं तो काय करतो मग?
मी
मी